नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
माणकापूर व परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी अल्पभूधारकांच्या आर्थिक विकासासाठी माणकापूर विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाकडून आपण विविध योजना हाती घेतल्या आहेत. भविष्यात ड्रोनद्वारे औषध फवारणी, अल्पभूधारकांना औषध पंप, घेतलेले कर्ज नियमित फेडणाऱ्यांना व्याजदरात कपात, आरोग्य विमा, ज्येष्ठ सभासदांना अपघात विमा यासह अनेक शाश्वत योजना हाती घेतल्या असून संघाच्या प्रगतीसाठी सर्वांनी सहकार्य करावे असे संघाचे अध्यक्ष नामदेव बन्ने यांनी सांगितले. आज संघाच्या कार्यालयात संघाचे 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. पुढे बोलताना नामदेव बन्ने म्हणाले, राजकारण विरहित सहकार क्षेत्रात काम केल्यास ती संस्था नक्कीच प्रगतीपथावर पोहोचते. या संघातही आपण राजकारण विरहित कार्य करीत आहेत. गरीब, श्रीमंत, शेतकरी असे भेदभाव न करता सर्वांना पत मंजूर करून त्यांना आर्थिक मदत करण्यात येत आहे. सभासदांनी घेतलेले कर्ज वेळेत भरून सहकार्य करावे. संघामध्ये एकूण 947 इतके सभासद आहेत. 52,55,000 रुपयांचे भाग भांडवल असून 1 कोटी 30 लाखाचा निधी. आर्थिक वर्षात संघामध्ये 3,53,32,000 रुपयांच्या ठेवी आहेत. तसेच 1,92,80,000 रुपयांची गुंतवणूक करून 6,37,21,000 रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. DCC बँकेकडून पीक कर्ज 3,91,96,000 रुपये वितरण केले आहे. तसेच 6,36,000 रुपयांची माध्यमिक कर्ज वितरण केले असून अहवाल सालात संघास 27,04,000 रुपयांचा नफा झाले असल्याचे शेवटी बन्ने यांनी सांगितले. संघाचे मुख्य कार्यनिर्वाहक अधिकारी प्रदीप कुमार रुगे यांनी नफा तोटा ताळेबंदक पत्राचे वाचन करून मंजुरी मिळवली. कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील म्हाकाळे, उद्योगपती प्रकाश गावडे, दत्त कारखान्याचे संचालक रणजित कदम, मलकारी तेरदाळे, माजी अध्यक्ष दत्तात्रय पुजारी, संघाचे उपाध्यक्ष अमोल माळी, संचालक मल्लाप्पा हांडे, काशीनाथ पुटवडे, बाळासो माळी, दगडू कुंभार, दिगंबर माने, नीता पाटील, धोंडूबाई हांडे, प्रभाकर चव्हाण, रावसाहेब बत्ते, CEO Pradeep Kumar Ruge, Sukhdev Koli, Dhananjay Mali, Sandeep Banne यांच्यासह संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ठेवीदार यांच्याकडे जाऊन ठेवी काढण्यासंदर्भात सांगू लागले होते, पण आमचे शुद्ध ठेवीदार आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून एक रुपयाची ठेव देखील परत न काढता उलट 1 कोटीपर्यंत नवीन ठेव ठेवून आमच्यावर असलेला विश्वास सार्थ करून दाखवला. त्याबद्दल सर्व सभासद ठेवीदारांचे मी आभार मानतो. वार्षिक सर्वसाधारणसाठी काही प्रश्न आले होते, त्यामध्ये एक प्रश्न असा आहे की खते, बियाणे, औषधे संघामार्फत सुरू करावी. पण गेल्या वर्षीपासून आम्ही जागेसंदर्भात प्रयत्नात असून गोडाऊन जर खते आणि धान्यासाठी वापरले तर अशा सभा मिटिंगा घेण्यासाठी वरती बांधकाम करण्यासाठी गरजेचे आहे. मी आज तसा ठराव मांडणार आहे, त्यास आपण आवाजी मताने मंजुरी द्यावी व मी पुढील AGM पर्यंत सदरचा विभाग चालू करून दाखवितो. आज आपल्या गावात मित्रांनो, गरजवंतांना अगदी सहजगत्या कर्ज उपलब्ध होणारी संस्था म्हणून संघ नावलौकिकास येत आहे. यापूर्वी अशी कर्जे काढण्यासाठी दुसऱ्या गावातील नेत्यांकडे जावे लागत होते, लक्षात घ्या. पण मी अभिमानाने सांगू इच्छितो की अशी कर्जाची सोय आपल्या गावात झालेली आहे. पण मी सभासद विश्वास यांना विनंती करतो, त्यांनी या योजनेचा फायदा जरूर घ्यावा, गैरफायदा घेऊ नये ही विनंती करतो. आज आपण संघामार्फत सर्व सेव्हिंग खात्याचे पासबुक प्रिंटिंग करून देण्याची सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. तसेच सर्व खातेदार यांचे खातेवरील व्यवहारांची माहिती होण्यासाठी मेसेज अलर्ट सुविधा ही देखील मी उपलब्ध करून देणार आहे. तसेच.
हे गाव एक पहिल्यापासून कदमांना प्रेम करण्यानं आहे. मगाशी काल बन्याने सांगितले, दादा तुम्ही यायलाच पाहिजे, नक्की येणार. हे माझं दुसरं घर आहे आणि या घरासाठी निश्चित एक खारीचं योगदान जसं कदमांनी या पंचक्रोशिकमध्ये दत्त कारखाना असून दे, यशवंत असून दे, डेक्कन असून दे, आयको असून दे. आयकोचं जाता जाता एक उल्लेख करीन, या मलकारशीची एवढी ताकद आहे की अण्णांनी आयकोची पायाभरणी त्या ठिकाणी सुरू केली आणि त्याच्या अगोदर मलकारशीतला एक मागणी केली की मलकारशीत हे देव तुम्हाला शक्ती दे की या ठिकाणी मी हे पूर्ण करू. आणि त्या पद्धतीनं चालू झालं. मी काय असेल ते तुझं काय असेल खारीचं वाटा तुला तुला नमस्कार काय पाहुणचार असेल देईल. पण अण्णांच्या लक्षात आलं नाही. बांधकाम चालू झालं, सगळं चालू झालं. एक दिवशी काय झालं, तिथं JCB उकरताना ते अडकूनच बसलं, निघना. बरेच 2-3 दिवस काय ते झालं काय माहित नाही. मग त्यानंतर अण्णांनी म्हटले माझं काय तर चुकलं आणि मलकारशीतला जाऊन त्यांनी माफी मागितली. आणि म्हणून त्या ठिकाणी या खोंड्या माळाला ऐकूसारखी ही सूत करणे सरकारी तत्वावर तुम्ही सर्वजण इथं साक्ष आहेत, इथं ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत. आणि म्हणून या भागात रोजगार मिळाले, सभासदांचं कल्याण झालं, पण कधी स्वार्थ बघितले नाही या राजकारणात. आणि म्हणून असे या लोकांचं तुम्ही स्मरण करावं, का की त्यांच्यामुळं आम्ही आहो, लक्षात ठेवा. ते नसले असले तर ह्या खोट्या माळाला आपल्याला भाव बी आलंच नसतं. महिंद्रा असून दे किंवा यशवंत असून दे, आज डेक्कन आहे अशा खंडातली एक नंबर मिल, पण आज दुर्दैवाने त्या राजकारणात आज 20 वर्ष बंद पडली. पण या ठिकाणी असं ऐकूसारखी असू दे, या सभासद आणि त्या मालकांनी, कामगारांनी या कष्टाने उभं केले. जसं ही संस्था कष्टाने सभासदांनी, कामगारांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने उभा केले, त्याचं कुठं तर स्मरण करणं भविष्यात आमचं तुमचं कर्तव्य आहे. आणि आणि एकदा तुम्ही मला सत्कार केल्याबद्दल.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.